नमस्कार मॅडमजी. हा, काय नाही, ते पांडेजी लयच माग लागलं होतं, चला चला. मला बी थोडं पुण्यामध्ये काम होतं ले, म्हटलं तुम्हाला भेटता येईल, म्हटलं चला. हा, ठीक चालतले बघा. हा, एक फोन आला. हॅलो, हा, काय म्हणतले? हा, ए नाही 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 नाही, काय म्हणतले ना? ए, तू काय डोक्यावर पडलीस की काय? हा, तुला नाही म्हटलं ना मग ठेव. अरे आता हिथं कुठं मिळणार तुला चपलाहार? हा, आणि मला काय कळतं त्यातलं? हा, ए किमतीचं सोड. हा, 1 लाखाला असून दे, नाही तर 2 लाखाला. हा, पैशाची चिंता नाही कर. तू ठेव, ठेव फोन ठेव. पांडेजी, हा, आहेत की पांडे, त्यांना घेऊन जावं म्हणते रे. बरं बरं, ठीक आहे, आता ठेव. आता काय बोल, ठेव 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 ठेव. आयफोन, बायकोचा फोन. हा, अहो हिचं काम लय वांगाळ. आता मागच्याच महिन्यामध्ये 2 लाखाचं मंगळसूत्र घेतलं होतं. हा, आणि आता आता चपलाहार पाहिजे म्हणतात. <laughs> लय वांगाळ काम. बर, ते जाऊन दे. ते तुम्ही स्कीम बीम बंद केली म्हणे. हा? अहो स्कीम आहे म्हणून तर प्रोडक्ट विकलं जातले. तुम्ही असं का नाही करत रे? तुम्ही ते सिंगापूर, मलेशिया तिकडे का नाही पाठवतले? अहो आमचा हेल्थ केअरवाला तिकडून आम्हाला प्रोडक्ट पाठवतले. हा, वर्षाला. हम्म. हम्म. मोठी ऑर्डर. अहो अजून किती मोठी ऑर्डर द्यायची आहे? हा, आता गेल्याच महिन्यात तुम्हाला 5 लाखाची ऑर्डर दिली होती की, अजून किती मोठी ऑर्डर द्यायची? आणि मोठी ऑर्डर दुसरं कोण देतं का? मोठी ऑर्डर, मोठी ऑर्डर. ट्रिप काढा, आमच्याच पैक्यातनं ट्रिप काढा. हं? लय लय चला काय बरं का तुम्ही. काय नाही होय नाही करताय. हा, नाही नाही म्हणताय, लय तरबेज झालाय बरं का. नाही नाही म्हणताय आणि सगळं आमच्याकडूनच काढून घेताय. हो हो हो, चला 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 चला, ते चपला हार घ्यायचं नाही का? चला <laughs> मॅडम, येऊ त्याला. हा, येऊ त्या. हा, अहो येऊ की न ग ते सांगा. <laughs> असंच म्हणलं, येऊ त्याला, येऊ त्याला. ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.